हा, रामकृष्ण हरी. आमचे हे फलटणचे महाराज आहेत. तुमचं सगळं नाव सांगा आता.
अरुण सोपान खांडेकर.
अरुण सोपान खांडेकर हे माऊलींचं काम आहे.
म्हसवड. म्हसवड.
म्हसवड आहे. फ- फलट फलट फलटण आहे, म्हसवड. हा, आता माझ्या बारक्या बहिणीचं लग्न ठरलं, मला फलटण लक्षात आलं.
म्हसवड, म्हसवड.
म्हसवड आहे, पण आपल्यामध्ये म्हसवडला खाडे जास्त आहे.
हा, खाडे आहेत.
खरात आहे.
खाडे खरात भरपूर आहे.
चालतंय. हे आता तुम्ही जे काम करता ह्याला काय म्हणतात? लांबी आणि पुट्टा?
लांबी, लांबी. पुट्टी, पुट्टीचीच लांबी.
पुट्टी म्हणजे लांबी एकच का?
हां हां हां.
त्याचं गुळगुळ झालं, मग कलर जरा छान वाटेल.
गुळगुळीत.
चालतंय, चला, छान.
हे हो गया.
नाही नाही, आता मला सांगा, म्हणजे हे सगळं छानच दिसणार, काय वादच नाही.
आता करून घेतो की इलेक्ट्रिशियन बी आलाय का? हा इलेक्ट्रिशियन आहे, तो प्लंबर आहे, म्हणून मी कलरला थांबवलंय महाराज.
नाही नाही, अरे, असू दे हो. तेवढं वाटणार माझ्या अवघा लक्षात घ्या सुदामदा तुमच्या.
मला काय वाईट वाटलं नाही, पण कसं असते माहिती का?
मग मला दु- दुखवतो का? कारण म्हणून मी तीन दिवस झाले यायचंच बंद केलं.
दुखवत नाही साहेब, कसं असतं? अहो साहेब, दुखवत नाही.
जिथं मला कळलं ना की तुमचं ते काम चालू झालंय, म्हणलं आता हे
नाही नाही, मी तुम्हाला उघड त्या दिवशी बोललो, तुमच्या कामावर काय परिणाम नाहीये. त्या दिवशी आपली वार्ता झाली बी.
अरे बरं.
हे नळ इकडं असे समोर येणार ना?
हा, समोर येणार असं.
बरोबर इथं.
हा, कारण काय आहे, हो मेन लाईनचा नळ आहे ना, तुम्ही कंटिन्यू सिमेंट तिथं हे केलंय, पुट्टी ह्याच्यावर गेलंय, मार्बलवर सिमेंट गेलंय, ते साफ करायचे.
हे काय आहे?
पण याचं एक घर आ- पलीकडे पण एक घर आहे ना अजून?
हा, हे केलंय.
हे इथं पण राहिलंय वाटतं.
ते सिमेंट लावलंय, साफ करून आहे का नाही, परत ह्याच्या लेवलला आहे ना अशी व्हाईट सिमेंट भरलं जातं मॅडम. तेव्हा काही टाईल लावली ना अशी, त्याला व्हाईट सिमेंट येतं, कारण की ह्याला आधीच सिमेंट बाहेर आलेलं असतं ना.
मग त्या दिवशी तो हा बोलला इथं एक कॉर्नर साबण ठेवायला करून देतो म्हणून.
हा, ते कॉर्नर करतो की मी.
हम्म.
ते कॉर्नर कसं, हे नळ लागलं ना की त्या हाईटच्या हिशोबावर कॉर्नर टाकणार आहे आपण.
हा हा. हो.
ते कॉर्नर टाकणार की बघा, जेवढं काही तुम्हाला माहिती आहे, फक्त कसं होतंय आता आपण त्या बेडरूमच्या कामामुळे आपलं काम लांबत गेलं स्लॅबमुळे.
हा, अहो
मी काही म्हणत नाहीये, मी फक्त हे
नाही साहेब, सकाळी मला म्हणले, मी बोलायला गेलो तर मला म्हणले मी थोडं नाराज आहे,
ते तुमचं तुम्ही ते
नाही नाही,
मला बेकार वाटतंय.
तुम्ही दोघं बघा.
मी तीन दिवस झालं येतच नाही इकडं, मला जाऊ दे.
हं. आलाच नाही तुम्ही तर. मी स्वतः तुम्हाला ताई, मी तुम्हाला काल मी फोन केला, परवा बी केला.
मी बोलले ना मी आजारी आहे, त्यामुळे मी काल दोन दिवस उतरलेच नव्हते.
हा. हा. नाही, मी स्वतः फोन केला त्यांना.
काय की परवा बाहेर गेले, सकाळी गेलो, संध्याकाळी, त्याच्यामुळे मला मला सहन नाही होत, त्यामुळे मला सहन नाही झालं.
हा, माझ्या मिसेसनं तुम्हाला बघितलं की प्रवास तर नाही होत.
मी दोन दिवस अ, घरातच होते, आलेच नाहीये.
नाही, काय झालं इलेक्ट्रिशियनचं सही नाही चालू.
मग मग ऐका, मग तु- तुमच्या म्हणण्याप्रमाणे राण्या, तुझ्या म्हणण्याप्रमाणे ते काहीतरी.
हो का, मी काय करतो, इथं नळ आले ना, जर इथं नळ असे वर आले, असं नळ आहेत ना आपले,
ते करणारच नंतर, ते बोलले ना नळ आले की.
हा,
ते नळ आले ना तर ही हाईट थोडी कमी होईल, ह्या लेवलला घेईल.
चांगलं, ह्याच लेवलला घेणं योग्य आहे.
फिर भी मैं पूछ रही हूँ, इसमें पानी तो ऐसे चला नहीं जाएगा ना?
हा, कारण का माहिती आहे का,
नहीं नहीं, उसका टेंशन मत लो आप.
बस वैसे.
हम लोग इधर बाहर नहीं रहते, ड्यूटी में रहते हैं.
हाँ, लेकिन फिर भी देखो, मेरा पूछना काम है, क्योंकि मैंने देखो, मैंने ना सामने वाले किचन में देखे, उनको प्लेटफॉर्म में इतना इधर सेगड़े और इधर ये है अपना नहीं है.
हो बराबर आहे. पॉईंट नाही, आपली शेगडी अशी बी बसू शकते, अशी बसू शकते,
आप हाँ, पण लेकिन मैंने देखा.
नाही, तो तो तिथं केल्यामुळे शेगडी थोडी पाहिजे, ऐक ना, म्हणजे तिथे ना पाईप तो बदलायची गरज नाहीये, एक त्या
दोन्हीकडे पर्याय झाले. वायर हा
नाहीच आहे ते.
बाजूला त्या बाजूला, कारण हे सेंटर घेतलाय.
हाँ.
हा, सेंटर घेतला.
इसके लिए मैंने पूछा.
बघा बघा मॅडम,
हाँ, मा- रानी है.
बघा, हे गिझरचा पॉईंट इथं येतोय. गिझरचा पॉईंट बरोबर आहे इथे, एवढ्यात गिझर बसेल तुमचा.
हम्म.
कारण की या हाईट धरून आणि बघा
वीडियो शूट काय के लिए हमको?
मैं मेरी अरे यादें, ये यादें हैं.
मिक्सरचा दोन देतोय. उद्या एवढी टाईट होऊन जाईल आपली
ऐसा क्या?
हाँ, ये
म्हणजे गिझरला
लाईट.
मेरा ये मेरा इलेक्ट्रिशियन दादा है.
पण पाणी येणार ना?
दादा, आपका शुभ नाम?
अं, टाकीचं पाणी गिझरला पण येणार.
टाकीचं पाणी इथे येणार, गिझरला नाही येणार.
साहिल.
साहिल, क्या बात है. ये मेरे ये यादें हैं,
मेन लाईनचं पाणी गिझरला येणार.
वरती नाही चढणार, टा-
यादें.
आगे देखेंगे.
गिझरला नाही येणार.
हा, गिझरला नाही येणार.
हाँ बिल्कुल. अब कितना है?
म्हणजे पाणी असेल तरच हे होणार.
हा, नाही का पाणी म्हणजे तुमचं सकाळ कमी
एक मिनट है जरा. आप आप इलेक्ट्रिक का पूरा काम
तरी पण इमर्जन्सी मला असं
कमी
करेगा?
वाटलं की
एमर्जन्सी लागलं ना, अहो का इथनं आहे ना, ते त्याला जॉईन करून देतो, ते कमी पाणी प्रेशर करणार, कारण टाकी आपलं आहे जवळ आहे ना.
चलो ठीक है, कोई बात नहीं. माऊली, हॉलचा तो बल नाही अजून
ए
मी माझ्या मी
आणला.
करण, इधर आप बनना, इधर आप.
फक्त विचारले की टाकीचं पाणी कनेक्शन होत नाही का तसं.
हे लावत नाही काय माहितीये का साहेब, काम चालू आहे इकडे तिकडे पळायला.
हा, आणि तुम्ही ते ब- मंदिर तो आणणार होतं बोले, मी बुधवारी आणतो.
हा, ते मंदिर आम्ही आणून ठेव तिथं आहे, तिथून मी घेऊन येतो. त्यांना सांगितले जागेवर ठेवायला, कारण की इथं कसं आहे, कचरा चालू आहे ना, म्हणून जरा.
काका.
नहीं नहीं नहीं, सब कुछ आएगा मेरा दादा. दादा, आपका शुभ नाम?
मी विचारलं की
हो का,
हाँ,
टाकीचं कसं
इथं आहे ना ताई.
करण.
इमर्जन्सीला त्याला
करण भाई, अभी तुम क्या काम कर रहे हैं?
अभी आपण काय मॅडम, मी काय म्हणतोय, हे बाथरूमची लाईट जी आहे ती
प्लम्बिंग है.
हा.
इथं पाहिजे का आतमध्ये बटन देऊ?
आतमध्ये नको.
नहीं नहीं, बाहर बाहर, इधर.
नो ना, बाहेर इधर दे, नहीं तो इधर, नहीं तो इधर दे.
बाहेर ऊपर देखो, ऊपर
इधर इधर.
हाँ
इधर सामने ही दे दो.
इधर.
आणि एक हा इथं आहे.
बाथरूम का लाइट इधर दे और इधर एक अ, इसका पॉइंट है और बंद इधर दे दे, क्योंकि डोर इधर खुलेगा ना अपना.
हाँ हाँ.
ये पॉइंट समझ में आया ना? और एक कॉलम से है ना, इधर एक लाइट का पॉइंट दे दे और उधर से
तिथं समोर पण एक पाहिजे ना हो.
कुठं
इथं समोर त्या भिंतीवरती येत नाही का?
समोर कॉलम आहे, मग तिथं पट्टी बिटिंग टाकावं लागेल, पट्टी बिटिंग टाकावं लागेल.
हो,
नाही, मला माहित नाही.
कन्सिल होत नाही कॉलम पाहिजे तर ह्या साईडला टाकतो, ह्या साईडला टाकतो, तिकडचे राहू द्या.
मग राहू दे. मग इकडं येईल का? हा, ह्या साईडला टाका, कारण की आता ते लक्षात येणार ना किती अंधार आणि किती काय दिसणार आहे.
हा, नाही नाही, तसं म्हणून तर मी काय करतोय माहितीये का तुम्हाला, मी का विचारतोय याचं कारण का,
नाही नाही, तिथं का पाहिजे? समजा तेवढंच पाहिजे असेल तर इकडं काय लाईट नको.
हा इथं रॉड आहे ऐका, आणि
काय इथलं पॉईंट का नाही?
इथं एक ट्यूबलाईट लावली ना की दोन्ही गरज नाही लागणार, पण एक इमर्जन्सीला तिथं असावा.
हा असा टाकतो, कवर होऊन जाईल. ऐका, इथं असा टाकून देतो इथं असा लाईनला, कारण काय माहितीये काय, ह्या कॉलमच्या जरा खाली ठेवतो, दोन्ही वरून जाईल.
बरं, मला एक सांगा, टाकी आता एवढी बसली, मग हे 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 दर्शनच दिसत असतं पोंगळ पोंगळ, त्याला
नाही, कॉलम
कुठं
काय?
अहो टाकी येणार की तिथं.
टाकी येणार आहे ना तिथे,
पण मग आता समजा ते झाकल्यासारखं आहे तर इथं काय करता येणार नाही.
मग इथं आपण डोर बनवूया ना नंतर.
हा, वाचा.
डोरचं अजून तुम्हाला ते काय तिथल्या डोरचं तुम्हाला क हे केलं, तिथल्या डोरचं कन्फर्म करू आपण, कारण टाकी जरी जे पॅक पाहिजे तुम्हाला तर असं स्लायडिंग डोर आहेत ना, डोर बनवायचं. मग हे सगळे असे छोटे मोठे.
माझ्या मते इथं काय एखादा प्लग पाहिजे, कारण की
आणि हो महाराज, हो का करण, करण भाई, अ, कल लिख के दिया ना तुमने टाकी का?
हाँ, वही है.
नहीं, ये नहीं, असू द्या, असू द्या. नाही नाही, तुम्हाला सांगतो कितीची किती टाकी बसणार आहे.
आणि एक
मी अजून मागवलेली नाही म्हणून तर, कारण का पहिले हे हे झालं ना.
अगदी बरोबर आहे. नाही तर व्यवस्थित बसलं तर काय हरकत नाही.
हा, व्यवस्थित बसतंय पण थोडंसं.
म्हणजे दोनशेची बसती होय.
ऐक नाही, दोनशेची नाही.
दोनशेची काय हो?
बघा, मी हॉल किचन लिहून घेतो यांचं परत.
हो, तुमच्या चॅनलचं नाव सांगा.
एक मिनिट, चिठ्ठ्या आहे, थांबा थांबा, एक मिनिट.